नमस्कार, माझं नाव कृतिका पद्मनाभन आहे आणि मी एक सायकॉलॉजिस्ट आहे. त्याच्या आधी मी एक आई आहे आणि माझी एक मुलगी आहे जी नऊ वर्षाची आहे, तिला Autism आहे. मी हे प्राऊडली का बोलते, कारण बऱ्याच पालकांना मी बघितलं हे बोलताना की माझं मूल स्पेशल आहे का? एक प्राऊड जे आपण फील करायला पाहिजे की तो स्पेशल आहे, हे का नाही आपल्यामध्ये? आता विवान आहे माझ्या शेजारी, इतकं छान हसतोय, असं वाटतंय का आपल्याला की तो स्पेशल आहे? नाही. सो मला प्रायमरीली हे सांगायचं आहे की हे जे ऑसम किड्स आहे, it's a D X N C S R initiative. इथे कोलॅबरेशन आहे between S I F, that is Sunyati International Foundation, आणि ॲक्ट्स. सो ह्या दोन जे कोलॅबरेशननी आम्ही करतो करतोय, तर हे आम्ही का करतोय? आता मुलांची मुलांची तर गरज आहे, पण तुम्हाला एक माहिती आहे, त्याच्यापेक्षा जास्त पालकांना गरज आहे. त्रास किंवा स्ट्रेस जे आपण म्हणतो, तणाव, ते कोणाला जास्त असावं, या मुलांना की पालकांना? पालकांना. सो आम्ही इथे जसं डॉक्टर दीप्ती आणि निलेश सर बोलले की इथे थेरपीज होतील, आउटडोअर रिट्रीट्स होतील. आता चार भिंतांमध्ये थेरपी केल्याने तुम्हाला काय वाटतं, मूल एकदम व्यवस्थित होऊन जाईल का? नाही. त्यामुळे आमचा जो मेन हेतू किंवा आमचा जो मेन एक इंटेन्शन आहे या मुलांसाठी, त्यांना नॉर्मल वर्ल्डमध्ये जनरलायझेशन होण्यासाठी त्यांना बाहेर घेऊन जाणार. नॅचरल सेटअप्समध्ये तुम्ही कुठेही कोणालाही बघितलं असेल, स्पेशल मुलाला नुसतं ओरडतात, बोलू नाही शकत, तेव्हा लगेच सगळे काय विचारतात, वेडा आहे का? किती हर्ट होऊ शकतं ते, किती त्रास होतो त्याच्यानी. आता आम्ही अवेअरनेस पण स्प्रेड करतो आणि त्यांच्यासाठी जे उपयोग होईल त्यांच्या लाईफमध्ये, त्यांना इंडिपेंडेंट करण्यासाठी, तो आमचा मेन हेतू आहे.
स्पेशल ट्रीटमेंट काय दिली जाणार आहे याच्यामध्ये? काही वेगळ्या टेक्निक वापरल्या जात आहेत का, की ज्यांनी तुम्ही या मुलांना हील करताय?
सो फर्स्ट ऑफ ऑल, ह्या मुलांना क्युअर नाही करू शकत किंवा जे तुम्ही वर्ड यूज केलं heal, that is not possible. We are trying to manage autism. So we are trying to help them to become independent in life. पुढे जाऊन पेरेंट्स नेहमी असणार आहे का? आयुष्यभर आम्ही जिवंत असणार आहे का? नाही. पण त्यांना जे एक स्वावलंबी पैसे कमवण्याचा जो एक एक जे त्यांची केपेबिलिटी असते, तेही आम्ही आणून देणार आहे का? त्यांचे जे स्ट्रेंथ्स आहेत त्याच्यावरती टॅप करणार आहे. सो your question, जसं त्यांनी थेरपी सांगितले, बट ॲज I said, बाहेर का घेऊन जावं गरजेचं आहे? जसं मी बोलले, चार भिंतांमध्ये ते कसे राहतात त्याच्यापेक्षा जास्त गरजेचं आहे की दुनियामध्ये जाऊन सगळ्यांशी इंटरॅक्ट करतायत का? अल्टिमेटली सोशलायझेशन खूप महत्त्वाचं आहे कुठल्याही मुलाला, नॉर्मल असू दे, स्पेशल असू दे. सो हां.
तुमचा रोल मॅम काय असणार ह्यात?
सो मी इथे ॲक्च्युली फुल टाईम या सेंटरला डेडिकेट करणार आहे, कारण माझा ऑलरेडी जो एक्सपिरियन्स आहे, मी दोन वर्ष एक एन जी ओ चालवलेला आहे आणि एक सेंटरपासून ते चार सेंटर झालं होतं. So my experience will help me in running this. या मुलांना जे एक होम अवे फ्रॉम होम, मी म्हणाले ना की पालकांना त्रास होतो खूप. सपोज तुम्हाला एक स्पेशल नीड मूल आहे, तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल का कुठेही सोडून दिलं तर?
हं.
किंवा स्कूलमध्ये सुद्धा सोडून दिलं तर कम्फर्टेबल वाटेल का? नाही. So what we are going to do is, आमच्या इथे C C T V access आहे, we will be giving it to every parent, जे प्रत्येक ठिकाणी नाही होत. So that is one important factor जिथे पेरेंट्सलाही सिक्युअर फील होईल.
मुलं किती वेळ तुमच्याकडे असणार आहे? काय timing असणार आहे?
It depends. काही काही पालकांना वाटतं की नाही, मला एकच तास पाहिजे. I have seen parents, नाही, आम्हाला पूर्ण दिवस पाहिजे, आम्हाला दोघांनाही काम करायचं आहे. They will feel safe, कारण तुम्ही जॉब जरी करताय, तुम्हाला C C T V access मिळाल्यावर तुम्ही तुमच्या मुलाला कधीही बघू शकता, तर त्यांना तो त्रास नाही होणार की कुठे आहे मूल, काय करतोय. आणि जो एक प्रीमियम सेटअप आपण म्हणतो की we feel that our children are secure, ते इथे त्यांना फील होईल. आम्ही क्वालिटीवर कॉम्प्रोमाइज नाही करत.
स्टाफ किती असणार आहे तुमचा या सगळं मॅनेज करण्यासाठी?
सो एव्हरी थेरपीसाठी there will be a senior staff, त्यांच्या खाली ट्रेनिंगसाठी असतील, प्लस व्हॉलेंटियर्स. आणि एक इथे इम्पॉर्टंट फॅक्टर आहे या सेंटरमध्ये, आम्ही आमच्यावरती डिपेंडन्सी किंवा जे एक पेरेंट्स म्हणतात की ठीक आहे, तुम्ही पूर्ण दिवस सांभाळा आणि आम्ही मग घरी घेऊन जातो, असं नाही होणार. पालकांनाही ट्रेन केलं जाईल आणि हे खूप कमी ठिकाणी होतं. थेरपीमध्ये शक्यतो पेरेंट्सला नाही ठेवत, पण आम्ही पेरेंट्स समोर थेरपी करणार, जेणेकरून घरी जाऊन तुम्ही सांगा की थेरपिस्ट असणार आहे की पेरेंट्स, कोण असणार आहे?
पॅरेंट्स असणार.
पेरेंट्स. पेरेंट्स असणार आहे. सो पेरेंट्स ट्रेन जर झाले तर बेस्ट थेरपिस्ट ॲक्च्युली पेरेंट असतो, हे मी आई असून सांगू शकते.
स्पेशल किड असणाऱ्या अशा पालकांना तुम्ही काय मेसेज द्याल?
सो मी पहिली गोष्ट हेच सांगेन, मी स्वतः आई आहे. मी जसं स्टार्ट केलं, मी बोलले की I am proud की माझी मुलगी आहे कर्तिशा, तिला Autism आहे, तुम्हीही ॲक्सेप्ट करा. मेन माझा मेसेज हाच आहे, तुम्ही ॲक्सेप्ट केलं तरच तुम्ही थेरपी द्याल, तरच तुम्ही स्पेशल नीड स्कूलला जाल, नाहीतर तुम्ही घरी ठेवाल तर त्या मुलामध्ये काही इम्प्रूव्हमेंट होणार नाही. सो माझा हाच एक मेसेज आहे सगळ्या
Okay, okay.
Okay, thank you.
पालकांसाठी.
Thank you ma'am.
Thank you so much.